हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका चमचमीत झणझणीत झटपट रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ बटाटा, ते पण एकदम दहा मिनिटामध्ये. रोज रोज स्वयंपाक करून आपल्याला खूप कंटाळा येतो, मग अशा वेळी असं वाटतं की पटकन होणारं काहीतरी बनवावं. तर चला आज आपण बनवणार आहोत उसळ आणि बटाटा एकदम मिक्स, ते पण अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे दहा मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होते. आपल्याला चपाती भात भाकरीसोबत सहज खाता येते. दोन दोन भाज्या बनवायचं टेन्शन नाही, सुकी वेगळी बनवा, पातळ वेगळी, नको ते झंझट. चला बनवूया बटाटा आणि उसळची भाजी. तर इथे कुकरमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतले, म्हणजे कॅटलीमध्ये जी पळी असते ते दोन पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. मग एक छोटा चमचा मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी चांगली तडतडली की मग आपण पाव चमचा जिरे टाकून घेणार आहोत. तर जिरे मोहरे चांगले तडतडू द्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये दोन मिडियम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकायचे आहेत. उसळमध्ये कांदा थोडा जरा जास्त टाकायचा, म्हणजे भाजीची थिकनेस चांगली होते आणि भाजी चवीलासुद्धा चांगली लागते. तर कांदा आपण लालसर रंगावरती परतवून घेऊयात. तर यामध्ये मी थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे. आता इथे कांदा थोडासा परतोय तोपर्यंत इथे तुम्हाला दाखवते, ही आपण मोड आलेली मटकी घेतली आहे. तर इथे आपण एक वाटी मोड आलेली मटकीची उसळ घेतली. त्यामध्ये टाकण्यासाठी इथे मोठा एक बटाटा घेतला आहे, त्याचे साल काढून घेतलेत आणि मीडियम असे त्याचे तुकडे करून घेतलेत, कापून घेतले बटाटा. बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे त्याचा सर्व स्टार्च निघून जातो. आता याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. तर कांद्यासोबतच आलं लसूणची पेस्टसुद्धा चांगली परतवून घ्यायची आहे. तर इथे आपण सर्व चांगला कांदा भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो टाकून घेऊया आणि टोमॅटोसुद्धा चांगला परतवून घेऊया. तर टोमॅटो उसळीसोबत शिजला जातो, त्यामुळे थोडासाच परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर तुम्ही भाजी किती बनवणार आहात त्याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे मी एक चमचा चटणी टाकून घेते आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर इथे मी एक वाटी उसळसाठी एक चमचा एवढी चटणी टाकून घेतली, तिखट आहे. छोटा एक चमचा धना पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा लाल मिरच पावडरसुद्धा टाकून घेतली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर चिमूटभर हळद टाकली की कलर छान येतो, त्यामुळे थोडीशी हळद टाकायची. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतले. तर कलर तुम्ही पाहू शकतात, लाल मिरची पावडर, चटणी आणि थोडीशी हळद टाकले तर मस्त याला रंग आलाय. आता आपण हे सगळं चांगलं परतवून घेतले. हे पहा, आता उसळ टाकून घेऊयात. तर आपण मटकीची उसळ घेतली, ते स्वच्छ धुवून घेतली आहे, सर्व पाणी निथळून घेतले आणि ही उसळ आता कुकरमध्ये टाकूया. तर सर्व उसळ इथे मी टाकून घेतली आहे. बटाटासुद्धा स्वच्छ धुवून घेतला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर उसळ आणि बटाटा मिक्स बनवलं तर त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि भाजीसुद्धा जास्त प्रमाणात होते, अजिबात कमी पडत नाही. तर हे पहा, चांगलं हे मिक्स करून घ्यायचे. तर उसळ चांगली तेलामध्ये आपण मिक्स करून घेतली आणि मस्त याला रंग आलाय. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर पाणी मी गरम करून घेतले, तर खूप कडकडीत गरम नसलं तरी चालेल, पण थोडं हलकं पाणी गरम करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, भाजीची चव आहे तशी राहते आणि तर्रीसुद्धा राहते, तेल उडून जात नाही. त्यामुळे मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, पातळ भाज्यांमध्ये गरमच पाणी टाकायचं. आणि आणखीन अर्धा ग्लास मी पाणी टाकून घेतले, तर एकूण आपण दीड ग्लास इथे गरम पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल भाजी चांगली मस्त सलवलीत बनते, खूप पातळही नाही आणि खूप सुकीही नाही आहे. आता आपण हे मिक्स करून घेतले. याच्यामध्ये दोन चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. याने काय होतं की भाजी खूप पातळ होत नाही, त्याची थिकनेस चांगली राहते. तर भाजी चांगली एकजीव बनते. तुम्हाला आवडत असेल तर अवश्य दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाका. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट नको असेल तर काय करायचं, जेव्हा उसळ बटाटा शिजते ना त्यावेळेस एक दोन तीन बटाटे चमच्याने मॅश करून घ्यायची, म्हणजे थोडीशी घट्टसर अशी भाजी होते, खूप पातळ बनत नाही. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे उसळ चांगली मऊसूत शिजली जाते. तर आपण इथे तीन शिट्ट्या करून घेतलेत. कुकरमधली सर्व हवा निघून गेली आहे. आता आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, मस्त अशी उसळ बनली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तर खूप छान सुगंध सुटलाय उसळीचा. तर अगदी आयत्या वेळेस तुम्ही जर घरामध्ये उसळ बनवून ठेवलेली असेल, मोड आलेली मटकी, तर लगेचच कुकरमध्ये अशी बनवू शकतात. तर पटकन होऊन जाते, अजिबात वेळ लागत नाही. आणि असं नाही की कुकरमध्ये बनवल्यामुळे टेस्टी बनत नाही, खूप छान होते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर बटाटा उसळ चांगली शिजली गेली आहे. आता आपण ही सर्व उसळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही दुपारी बनवा किंवा संध्याकाळी बनवा, झटपट तुमचा अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक होऊन जाईल. तर सर्व उसळ इथे मी ही प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तर कोणालाही बघता क्षणी ही उसळ बटाट्याची भाजी खाऊ वाटेल. नक्की एकदा करून पहा. आपण अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रोज नवनवीन रेसिपी पाहत असतो.
जर कोणी पहिल्यांदा चॅनलवरती आलं असेल आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला रोज रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तुम्हाला सुद्धा लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.